तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री ladki bahini yojana अंतर्गत फॉर्म कसा भरायचा आहे. तर मित्रांनो, ऑफलाईन फॉर्म पण तुम्हाला घ्यायचा आहे आणि तुम्ही इथं जाऊन घेऊ शकता मित्रांनो. ठीक आहे, तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा ऑफलाईन फॉर्म तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे आहे. आणि तुम्हाला जास्त काही तिथं अर्ज लागणार नाही मित्रांनो. कागदपत्रे तुम्ही इथं बघू शकता, बँकेचे नाव, बँक खातेधारकाचे नाव, IFSC code वगैरे तिथं लागणार आहे. आणि हे तुम्ही नजीकच्या अंगणसेविका, अंगणवाडी का पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वार्ड इथं सेतू सुविधा इथं आपला फॉर्म भरू शकता. तसेच खालील कागदपत्रांची तुम्हाला अटी काय देण्यात आलेल्या आहेत ते आपण बघणार आहोत. बघू शकता इथं आधार कार्ड, प्रमाणपत्र, अर्जदाराचे हमीपत्र आणि बँक पासबुक. फक्त तुमचे 3 ते 4 document तुम्हाला लागणार आहे. आणि बघा, नारी दूध शक्ती ॲप हे ॲपमधून तुम्हाला आता हे फॉर्म update करायचं आहे. तर मित्रांनो, भरपूर ठिकाणी काही मित्रांनो सिम्पल ही प्रोसेस आहे. तर मित्रांनो, काही यूट्यूबर भरपूर यूजसाठी काही पण माहिती देत आहे की आपण असं होणार आहे, तसं होणार आहे. तर मित्रांनो, त्यांना एक विषय असं काही पण सांगू नका, अफवा रिकाम्या फैलवू नका. हे सिम्पल ॲप आहे आणि तिथं जाऊन तुम्ही इथून तो फॉर्म भरू शकता नारी शक्ती ॲपमधून. ठीक आहे, तर तुम्हाला आपल्या चॅनलवर नवीन नवीन update आणि माहिती घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. म्हणजे मुख्यमंत्री ladki bahini yojana अंतर्गत सर्वांना माहिती मिळत असते आणि 1500 रुपये प्रत्येक महिलेला भेटणार आहे, महिन्याला 1500 रुपये. त्यामुळे सर्व महिलांनी हा फॉर्म भरा आणि जे कोणी म्हणते की काही होणार नाही, पण सर्वांनी हा फॉर्म व्यवस्थित भरून घ्या. सर्व तुम्हाला जे document आहे ते document पण व्यवस्थित लावून घ्या. तर तुम्हाला ऑनलाईन हा फॉर्म भरायचा आहे आणि सर्व महिलांनी या फॉर्मद्वारे सर्वांना रिक्वेस्ट आहे की सर्वांनी हा फॉर्म व्यवस्थित भरून घ्या. तर मुख्यमंत्री ladki bahini yojana, तर ही योजना आहे, तर सर्व महिलांना 1500 रुपये महिन्याला तुम्हाला मिळणार आहेत. ठीक आहे, त्यामुळे सर्व महिलांनी document वगैरे सर्व जमा करून व्यवस्थित हा फॉर्म भरून घ्या. आणि भरपूर काही यूट्यूबर आहे की ते व्ह्यूजसाठी हे लागणार आहे, ते लागणार आहे, काही पण सांगत आहे मित्रांनो. त्यामुळे जास्त कोणाचे पण असे व्हिडिओ बघू नका आणि जे update होत राहतं ते तुम्हाला मी माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे, त्यामुळे आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला, तुम्हाला नवनवीन update आणि माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. तर नारी दूत शक्ती ॲप या ॲपमधून तुम्ही तो फॉर्म पण भरू शकता. आणि तुम्हाला जर जमत नसेल फॉर्म भरता तर तुम्ही नजीकच्या सायबर कॅफेवर जाऊन किंवा सेतू सुविधामध्ये अंगणवाडीमध्ये जाऊन तुम्ही तिथं फॉर्म भरून घ्या. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.